दरम्यान अनावश्यक तक्रारी रोखण्यासाठी आम्हाला हस्तक्षेप करावाच लागेल असं परखड मत खेड इथल्या साई रिसॉर्ट संदर्भात न्यायालयानं व्यक्त केलेलं आहे आणि साई रिसॉर्टचं बांधकाम पाडण्याच्या नोटिशीला मुंबई उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. तुर्तास या रिसॉर्टवरती कोणतीच कारवाई केली जाऊ नये असे निर्देश देत अतिरिक्त कोकण आयुक्तांना याबद्दलचं उत्तर सादर करण्याचे निर्देश high court नं दोन फेब्रुवारीपर्यंत दिले आहेत. दोन फेब्रुवारीला पुढची सुनावणी होणार आहे, तोवर ही सुनावणी तहकूब असेल. अमेय राणे आपल्या सोबत आहेत. अमेय, सगळ्या संदर्भात कोर्टाची टिप्पणी नेमकी काय आहे?
न्यायालय एन ए परवानगीचं उल्लंघन झाल्याची तक्रार याच कंपनीच्या म्हणजे साई स्टार डिस्ट्रीब्युटर या कंपनीनं खरं तर साल दोन हजार सात मध्ये हा जो भूखंड होता तो खरेदी केला होता. त्यावेळी या कंपनीत पाच भागीदार होते. याच भागीदारापैकी एका निवृत्त भागीदारानं विजय भोसले यांनी या संदर्भातली तक्रार ही कोकण आयुक्त जिल्हाधिकाऱ्यांकडे आधी केली होती आणि त्यानंतर जी एन एची परवानगी होती ती चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केली. या विरोधात त्याच कंपनीचे भागीदार आणि मालक असलेल्या सदानंद कदम यांनी सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांना जी बांधकाम पाडण्याबाबत नोटीस दिलेली होती जिल्हाधिकाऱ्यांनी, त्यांना सुद्धा high court आत आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे जर त्या कंपनीतना अस्तित्वात नसलेला भागीदार बाहेर पडल्यानंतर आधी तो त्या कंपनीचा भाग होता आणि आज तो त्या कंपनीचा भाग नाहीये म्हणून तो ही तक्रार करतोय, तर अशा तक्रारींमध्ये काही तथ्य नाही. सध्या त्यांची मालकी कदम यांच्याकडे आहे, त्यामुळे निवृत्त भागीदाराला तो तक्रार करण्याचा अधिकार राहत नाही असा निर्वाळा देत high court नं तुर्तास या पाडकाम जी स्थगित जी नोटीस होती त्याला स्थगिती दिलेली आहे आणि यावर अतिरिक्त कोकण जिल्हाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असे निर्देश देत दोन दोन फेब्रुवारी पर्यंत ही कारवाई स्थगित केलेली आहे. त्यामुळे कुठेतरी सदानंद कदम यांना हा दिलासा मिळालेला पाहायला मिळतोय. ज्ञानदा.
अमेय, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.